सातबारा कोरा, शेतकऱ्यांना दीडपट हमी भाव.
ओला दुष्काळ घोषित करण्याच्या मागणीसाठी विविध संघटनांची निदर्शने. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी महाराष्ट्रात पहिल्यांदाच वर्ध्यात किसान अधिकार अभियानासह विविध संघटना सहभागी. ओल्या दुष्काळासाठी शेतकरीही एकवटले. वर्ध्यात शेतकऱ्यांनी व विविध संघटनांनी किसान अधिकार अभियानाच्या नेतृत्वाखाली एकत्र येत ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी निदर्शने केली. वर्ध्यात महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ विविध घोषणा देत निदर्शने करण्यात आली. वर्धा जिल्ह्यात गेल्या 15 दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टी व संततधार पावसाने शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस, सोयाबीन, तूर आदी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरत आहे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना दीडपट हमी भाव.
आज आम्ही सर्व लोक, सर्व शेतकरी, पूर्ण आपल्या वर्धा विधानसभा क्षेत्र आणि जिल्ह्यातील सर्व शेतकरी मंडळी इथे आलेली आहे. आज आम्ही सर्व कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे की हा जो गेल्या 2 आठवड्यापासून वर्धा जिल्ह्यामध्ये जो पाऊस सातत्याने येत आहे, त्याच्यामुळे सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. पिकं पिवळी पडलेली आहे, रोगराई सुद्धा आता त्याच्यावर येणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कलेक्टरला आणि शासनाला विनंती करत आहोत की आम्हाला हेक्टरी 25,000 होणार नाही. आतापर्यंत पुष्कळ शेतकऱ्याचं नुकसान होत गेलं तर मागणी आता आमची 50,000 रुपये हेक्टरीची आहे. मी काँग्रेस पक्षातर्फे सुद्धा त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही किसान अभियान इंडिया आघाडी यांच्या सर्व संयुक्तपणे आम्ही निवेदन दिलेलं आहे. पीक विम्याच्या संदर्भामध्ये ज्या त्रुट्या साहेब अविनाश भाऊ काकडे यांनी सांगितल्या, तर आम्ही सर्वांनी कलेक्टर साहेबांजवळ त्या मांडलेल्या आहे. अनेक कालवे फुटून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे पाणी गेलेलं आहे त्या पाण्यामुळे सुद्धा पिकाचे नुकसान झालेली आहे. तर त्या जेवढे काही इरिगेशन डिपार्टमेंट आहे त्या इरिगेशन डिपार्टमेंटला आपण सूचना करा की ज्या ज्या कालव्यांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ते सुद्धा त्यांना भरपाई म्हणून देण्यात यावं, अशी आमची एक मुस्त मागणी आहे. जर यावेळेस शासनाने जर शेतकऱ्याला हमी भाव असो किंवा अजून जी काही मदत शेतकऱ्यांना पाहिजे आहे, जर शेतकऱ्याचं कंबरडं यावेळेस जर मोडलं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शासनाला आम्ही पूर्णपणे धारेवर घेऊ आणि जनतेकडून शासनाला धडा शिकवण्यात येईल.
मागील 2 आठवड्याच्या पेक्षा जास्त कालखंड झाला, वर्धा जिल्ह्यामध्ये सततधार आणि अतिवृष्टीचा पाऊस सुरू आहे. त्याच्यामुळे जिल्ह्यातल्या जवळपास सर्व शेतकऱ्यांचे पिकांची नुकसान झालेली आहे, मोठ्या प्रमाणात ती नुकसान झालेली आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये ज्या काही योजना आहेत शासनाच्या आणि प्रशासनाच्या दुष्काळाचे मोजमाप करण्याचे, आणि सरळ तर पहिला तर गोष्ट ही आहे की 2 आठवड्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे ह्या आधारावरच पहिल्यांदा आपण तपासून कोणताही पंचनामा न करताही घोषणा करू शकतो. आणि ती आम्ही 2 गोष्टी मागितलेल्या आहे यांना. एक तर ओला दुष्काळ घोषित करा आणि प्रति हेक्टरी 25,000 रुपये सरसकट प्रत्येक शेतकऱ्यांना मदत करा जिल्ह्यामध्ये, आणि त्यासोबत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करा. त्यासोबतच पीक विम्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केल्या, त्या दुरुस्त करा. त्यासोबतच शेतकऱ्यांचे जे बाकीचे प्रश्न आहेत, हमी भावाच्या संदर्भातले प्रश्न आहेत, जंगली जनावरांच्या संदर्भातले प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांवर आम्ही त्यांच्याशी चर्चा करून राज्य शासनाला इशारा दिलेला आहे की जर पुढच्या 8 दिवसामध्ये तुम्ही यावर कोणतीही ॲक्शन घेतली नाही तर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे आणि हजारो शेतकरी त्यावेळी रस्त्यावर उतरतील.